निर्मित असते.
वा.
चिंता कशाची करतोस, ती तर स्वयंनिर्मित असते. प्रत्येक कर्म देवाला अर्पण कर, त्यातच खरे सुख असते.
वा.
मी मी माझे काय म्हणतोस, मी मी माझे काय म्हणतोस, सर्व इथेच राहणार आहे. सोबत तुझ्या फक्त तुझे बरे वाईट कर्म.
वा.
एक बोट दुसऱ्याकडे दाखवताना चार बोट आपल्याकडे आहे. एक बोट दुसऱ्याकडे दाखवताना चार बोटे आपल्याकडे आहेत. चिंतनाने स्वनिरीक्षणात आपल्यातच दोष आहे. सर्व नश्वर आहे समजूनही का ईश्वरास कोसतो आहेस? सर्व नश्वर आहे समजूनही का ईश्वरास कोसतो आहे? काही सत्कर्म करून बघ, त्यातच देवत्व दडले आहे.
वा वा. वा.
सही.
स्वतःसाठी यः कश्चित प्राणी मात्रही जगत असतो. स्वतःसाठी यः कश्चित प्राणी मात्रही जगत असतो. दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये स्वर्गाचा अनुभव असतो.
वा वा.
दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये स्वर्गाचा अनुभव असतो.
वा, छान छान.
सही सही.